होते. मुंबई विद्यापीठात आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अभ्यास आणि संशोधन केंद्राचं उद्घाटन झालं. स्वातंत्र्यवीर सावरकर महान देशभक्त, सामाजिक समरसतेचे पुरस्कर्ते होते. ते व्यक्ती नाही तर एक संस्था होते, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी सावरकरांविषयीच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या क्रांतिकारक, लेखक, कवी, समाजसुधारक म्हणून केलेल्या कार्याचा सविस्तर उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला. महाडच्या चवदार तळ्याच्या संघर्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या वतीनं साक्षीदार म्हणून सावरकरांना बोलावलं होतं, याचा उल्लेख करत त्यांनी सावरकरांच्या समरसतेच्या कार्याला उजाळा दिला. सावरकर भाषाप्रभूही होते असं सांगत मराठी भाषा आणि शब्द संपदेत सावरकरांनी घातलेली भर देखील फडणवीस यांनी आपल्या भाषणातून सांगितली. सावरकर अत्यंत विज्ञाननिष्ठ होते, तर्कशुद्ध विचार मांडणारे होते असंही फडणवीस म्हणाले. सावरकरांना बॅरिस्टर म्हणून मिळालेली पदवी ब्रिटिशांनी रद्द केली होती. ती पदवी परत मिळवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत असं सांगत या नव्या अध्यासनानं त्याचा आराखडा सरकारला द्यावा, आम्ही त्याचा पाठपुरावा करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
जरी मुंबई विद्यापीठाने स्वातंत्र्यवीर सावरकरांची डिग्री परत केली तरी इंग्रजांनी त्यांचा बार ॲट लॉ म्हणजे बॅरिस्टरची डिग्री जी रद्द केली होती ती अद्यापही त्या विद्यापीठाने परत दिलेली नाही. त्यामुळे आता याच्या पुढे आपण हा प्रयत्न केला पाहिजे आणि एक याची आपण लढाई सुरू केली पाहिजे की हा किंवा पत्रव्यवहार सुरू केला पाहिजे. आणि मला असं वाटतं मुंबई विद्यापीठाचं जे हे आता नवीन अध्यासन किंवा केंद्र आपण चालू करतोय त्यांनीच आम्हाला या संदर्भातली एक पूर्ण डोझियर तयार करून द्यावं की ज्या डोझियरच्या भरोशावर आपण एक त्या ठिकाणी इंग्लंडमध्ये पत्रव्यवहार सुरू करू आणि हा प्रयत्न करू की त्यांचा जो मान होता बॅरिस्टर म्हणून तो मान मरणोत्तर तरी त्यांना मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू.
पुरस्कार सोहळ्यासाठी आयोजक म्हणून उपस्थित राहण्यासाठी दिल्लीला जावं लागल्यानं या कार्यक्रमाला उपस्थित राहू न शकल्याबद्दल गृहमंत्री अमित शाह यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर सावरकरांसह अनेक मान्यवरांच्या योगदानाकडे दुर्लक्ष केलं गेलं, ही दुर्दैवाची गोष्ट असल्याचं राज्यपाल यावेळी म्हणाले. अशा दुर्लक्षित विभूतींचं कार्य अध्यासनानं पुढच्या पिढीसमोर आणावं असं आवाहन त्यांनी केलं. सावरकरांच्या जीवनातून नव्या पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी त्यांच्या कार्याशी संबंधित स्थळांचं सावरकर सर्किट तयार केलं जावं अशी सूचना त्यांनी यावेळी केली.